Newasa तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड येथे श्री समर्थ सद्गुरू श्री किसनगिरी बाबांच्या बेचाळीसाव्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने येथील सुलक्षण यज्ञ मंडपात आयोजित त्रिदिनात्मक श्री महाविष्णू यागाची श्री गुरुदेव दत्त पीठाचे प्रमुख गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज व उत्तराधिकारी स्वामी श्री प्रकाशनंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते सोमवार दिनांक चोवीस मार्च रोजी पूर्णाहुती देऊन सांगता करण्यात आली. श्री क्षेत्र देवगड येथे श्री किसनगिरी बाबा यांच्या पुण्यतिथी निमित्ताने त्रिदिनात्मक श्री विष्णू यागाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नेवासा तालुक्यातील येथील करजगाव येथील उमाकांत कंक व सौ जयश्रीताई कंक या दाम्पत्याच्या हस्ते वेदमंत्राच्या जयघोषात अंगभूत पुनः वाचन, मातृका पूजन, नांदे श्राद्ध, वास्तू योगिनी, क्षेत्रपाल श्री भैरव मंडल, सर्वतोभद्र मंडल, नवग्रह मंडल आदी देवदेवतांचे पूजन, अर्चन, हवन विधिवत पद्धतीने पार पडले. तीन दिवस चाललेल्या विष्णू यागाची सांगता गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज व स्वामी प्रकाशनंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते भगवान दत्तात्रय श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन होमकुंडात श्रीफळ अर्पण करून पूर्णाहुती देऊन सांगता करण्यात आली. तीन दिवस चाललेल्या विष्णुयाग पूजेचे पौरोहित्य प्रवरा संगम येथील आचार्य सद शरदगुरू काटकर, भेंडे येथील आचार्य वेदशास्त्र संपन्न गणेश देवा कुलकर्णी, हेमंत गुरु कुलकर्णी, स्वप्नील गुरु पिंपळकर, केदार गुरुजी, भूषण गुरु या ब्रह्मवृंद मंडळींनी केले. यावेळी गुरुवर्य बाबाजींसह स्वामी व ब्रह्मवृंद मंडळीचे संतपूजन यागाचे यजमान उमाकांत कंक व सौ जयश्रीताई कंक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी झालेल्या विष्णुयाग प्रसंगी संतसेवक बाळू महाराज कानडे, तात्या महाराज शिंदे, शुभम महाराज बनकर, ईश्वर महाराज मते, संतसेवक कचरू तात्या भागवत, पंढरीनाथ जाधव, उपसरपंच भीमाशंकर वरखडे, अंबादास राजे लष्करे, धर्मप्रचारक गणेश मुरदारे, सुधीर वाखुरे, संदीप साबळे यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
कर्म प्रत्येकाचं कर्म भिन्न आहे, त्यामध्ये पुन्हा हे यज्ञ एक कर्मच आहे. यज्ञकांडामध्ये जे आपल्याला कर्म सांगितलेलं आहे ते आपल्या जीवनातल्या गाठी सुटण्याकरता, आंतरिक समाधान प्राप्त होण्याकरता या यज्ञामध्ये आपण जे आहुती टाकतो आणि जे आपण त्याच्यामध्ये समिधा टाकतो त्याच्यामध्ये मागे थोडं शास्त्र आहे. कुठल्याही झाडाच्या फांद्या चालत नाही त्याला समिधा म्हणतात. तर याच्यामुळं वैज्ञानिकसुद्धा विचार जर केला तर हा सर्व अतिशय विचाराचा भाग आहे. याच्यामुळे आपलं संतुलन संतुलन योग्य राहते. त्याचप्रमाणे पाणी पाऊस पडण्याकरता आणि समाजाला सुख देण्याकरता पूर्वी त्रेतायुगामध्ये यज्ञाला जास्ती महत्त्व होतं. आपल्याला कल्पना आहे, रामकथा आपण नेहमी ऐकतो. राजा दशरथाला पुत्र.